Right to safe and legal abortion. आज आपण स्त्रीच्या कायदेशीर व सुरक्षित गर्भपाताचा हक्क या विषयाची माहिती व कायदेशीर तरतुदी बघणार आहोत. आजचा आपला विषय आहे right to safe and legal abortion. याविषयी इंडियन पिनल कोड, भारतीय घटना, क्रिमिनल अमेंडमेंट लॉ दोन हजार तेरा, Medical Termination of Pregnancy Act एकोणीसशे एकाहत्तर यामध्ये तरतुदी दिल्या आहेत. दोन हजार दोनमध्ये या मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी कायद्यात दुरुस्ती करण्यात आली. गर्भपाताची पार्श्वभूमी. अबॉर्शनविषयी भारतात काय परिस्थिती होती याची पार्श्वभूमी आपण थोडक्यात बघूयात. एकोणीसशे एकाहत्तरच्या आधी अबॉर्शन करणे हे इंडियन पिनल कोडनुसार बेकायदेशीर समजले जात होते. असे अबॉर्शन करणाऱ्या व्यावसायिक तुरुंगवास, दंड किंवा दोन्ही अशी शिक्षा होती व अबॉर्शन करून घेणाऱ्या स्त्रीला सात वर्ष तुरुंगवास आणि जास्तीचाच दंड अशी शिक्षा होती. अशा तरतुदींमुळे बेकायदेशीर अबॉर्शन करून घेताना अनेक स्त्रियांचा मृत्यू झाला. सुरुवातीच्या दृष्टिकोन बदलून या तरतुदींविषयी पुनर्विचार केला गेला. तसेच काही घटनांमध्ये अबॉर्शन न्याय्य समजले जाऊ लागले. जसे की स्त्रीला शारीरिक व मानसिक आजार असण्याची संभावना व त्यामुळे गर्भपात आवश्यक असणे, गरोदर स्त्रीच्या मृत्यू टाळण्यासाठी गर्भपात करणे, बलात्कार व लैंगिक शोषणातून उद्भवलेली गर्भधारणा तसेच मृत किंवा अपंग बालक जन्मास येणारी शक्यता, त्यामुळे गर्भपात करणे आवश्यक असणे. एकोणीसशे चौसष्टमध्ये भारत सरकारचा Central Family Planning Board abortion हा विषय वैद्यकीय, कायदेशीर, सामाजिक आणि नैतिक दृष्ट्यातून तपासण्यासाठी एक कमिटी नेमली.
सदर स्टडी कमिटीने आपला अहवाल व सूचना डिसेंबर एकोणीसशे सहासष्टमध्ये सादर केला व त्यानुसार इंडियन पिनल कोडमध्ये ॲबॉर्शनविषयीच्या तरतुदी सैल करण्यात आल्या. सदर कमिटीच्या सूचना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आलेल्या मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी या कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आल्या. मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी म्हणजे काय? मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी म्हणजे एक, एखाद्या आईच्या आरोग्य व स्वारस्यासाठी. दोन, रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरने मुद्दाम केलेले अबॉर्शन म्हणजे गर्भपात. आता यामध्ये स्त्रीचे आरोग्य, मेडिकल प्रॅक्टिशनर व मुद्दाम केलेले अबॉर्शन हे शब्द महत्त्वाचे आहेत. या व्यतिरिक्त केलेले अबॉर्शन हे बेकायदेशीर ठरू शकते. या विषयाबद्दल वॉर्डनने माहिती करून घेणे का गरजेचे आहे? गर्भधारणा ही बलात्कारामुळे किंवा संमतीने होऊ शकते. संमतीने होणाऱ्या गर्भधारणेत लग्न न झालेल्या मुली असतात. अशा मुली जर प्रेग्नंट राहिल्या व संबंधित पुरुषाने तिच्यासोबत लग्न करण्यास नकार दिला किंवा होणाऱ्या मुलाची जबाबदारी टाळली तर अनेक प्रश्न उद्भवू शकतात. अशा वेळी गर्भपात करण्याशिवाय पर्याय नसतो. तसेच दुर्दैवाने बलात्कारामुळे गर्भधारणा झाल्यास गर्भपात करण्यात आवश्यक ठरते. त्यामुळे गर्भपातविषयी कोणता कायदा आहे, कायद्याने गर्भपात कोण करू शकते, गर्भपात कुठल्या ठिकाणी होऊ शकतो आणि किती आठवड्यापर्यंत गर्भपात करण्याची मान्यता आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे, ज्याच्यामुळे वॉर्डन पीडित महिलांना योग्य तो सल्ला व प्रशिक्षण देऊ शकतील. त्यामुळे पुढील होणारी नामुष्की टळेल. तसेच मुलींना सुरक्षित गर्भपात करून घेण्याचा हक्क कायद्याने दिला आहे हे समजेल. या कायद्याचे मुख्य उद्दिष्ट.
वर उल्लेख केल्याप्रमाणे ॲबॉर्शन हे कायदेशीर करण्यात आले, त्यामुळे ॲबॉर्शन हे अत्यंत सुरक्षितरित्या झाले पाहिजे हे कायद्याचे प्रमुख उद्दिष्ट आहे. कुठल्याही कारणास्तव अबॉर्शन करायचे असेल तरीही त्या स्त्रीची शारीरिक व मानसिक सुरक्षितता महत्त्वाची मानलेली आहे. त्यामुळे ॲबॉर्शन कुठे करायचे, कुणी करायचे, केव्हा करायचे, त्या स्त्रीची संमती व अबॉर्शनविषयी गोपनीयता या गोष्टींविषयी कायद्यामध्ये सविस्तर तरतुदी करण्यात आल्या आहेत. त्या आपण आता एक एक करून बघूयात. अबॉर्शन कधी करू शकतो आणि कधी करता येत नाही? जेव्हा प्रेग्नन्सी बारा आठवड्यापर्यंत असेल तेव्हा रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर अबॉर्शन करू शकतो. जेव्हा गर्भधारणा बारा आठवड्यापेक्षा जास्त असेल परंतु वीस आठवड्यांपेक्षा जास्त नसेल तेव्हा दोन रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर्सनी जर खालीलप्रमाणे मत म्हणजेच ओपिनियन दिले की पहिलं, प्रेग्नन्सी सुरू ठेवणे हे त्या प्रेग्नंट बाईला गंभीर शारीरिक किंवा मानसिक दुखापत होऊ शकते किंवा जन्मास येणारं मूल शारीरिक किंवा मानसिक विकृत किंवा दिव्यांग म्हणून जन्माला येण्याचा धोका संभवतो तर अबॉर्शन करता येते. बलात्काराच्या केसमध्ये चोवीस आठवड्यापर्यंत सुप्रीम कोर्टनी मुदत वाढवली आहे. अबॉर्शन केव्हा करता येत नाही? एक, अठरा वर्षाखालील स्त्रीचे किंवा अठरा वर्षावरील मतिमंद स्त्रीचे अबॉर्शन तिची किंवा तिच्या पालकांच्या संमतीशिवाय करता येत नाही. गरोदर स्त्रीचा परवानगीशिवाय तिची प्रेग्नन्सी संपुष्टात आणता येत नाही. मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी कोण करू शकते? मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी असे अबॉर्शन खालील व्यक्ती करू शकतात. वैद्यकीय गर्भपात कायद्यानुसार वीस आठवड्यांपर्यंतचा गर्भपात स्त्रीरोगतज्ञ, प्रसूतीशास्त्रतज्ञ करू शकतात. रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर इंडियन मेडिकल काउन्सिल ॲक्ट एकोणीसशे छप्पन्ननुसार मान्यताकृत मेडिकल पात्रता आहे, ज्यांचे नाव राज्याच्या मेडिकल रजिस्टरमध्ये नोंदवले आहे आणि ज्यांना स्त्रीरोग विषयात काम करण्याचा अनुभव आहे किंवा प्रशिक्षण पूर्ण केले आहे असे प्रशिक्षित डॉक्टर गर्भपात करण्यास पात्र समजले जातात. ज्याला मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सीचा नियमानुसार स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र यामध्ये सहा महिन्यांचा अनुभव असला पाहिजे. शासकीय सर्व सुविधा असलेल्या दवाखान्यामध्ये एक वर्ष काम करण्याचा अनुभव. M B B S doctor बारा आठवड्यापर्यंत गर्भपात करू शकतात. रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर ज्यांच्याकडे इंडियन मेडिकल काउन्सिलनुसार मान्यताकृत मेडिकल पात्रता आहे, ज्यांचे नाव राज्याच्या मेडिकल रजिस्टरमध्ये नोंदविले आहे आणि केंद्र शासनाच्या अटीनुसार यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केले असावे. एम टी पी कायद्यानुसार स्टाफ नर्स, प्रशिक्षित दाई किंवा इतर अप्रशिक्षित व्यक्तींना गर्भपात करण्याची परवानगी नाही, परंतु अशा व्यक्ती समुपदेशन, पूर्वकाळजी इत्यादी सेवा देऊ शकतात. गर्भपात कुठे करता येतो? शासन मान्यता प्राप्त असलेल्या गर्भपात केंद्रातच गर्भपात करता येतो. गर्भपाताची सुविधा असलेल्या दवाखान्यामध्येही गर्भपात करता येतो. त्यासाठी वेगळी परवानगी घेण्याची गरज नाही. किंवा मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी सेंटरच्या जागेसाठी नर्सिंग होम, खाजगी दवाखाना, अशासकीय संस्था यांना जिल्हा स स्तरीय समिती, जिल्हा शल्य चि चिकित्सकांची मान्यता अशी परवानगी घ्यावी लागते. बेकायदेशीर गर्भपातसाठी शिक्षा. इंडियन पिनल कोडखाली ज्या व्यक्तींची नोंदणी वैद्यकीय व्यावसायिक म्हणून नाही अशा व्यक्तीने गर्भपात केल्यास कमीत कमी दोन वर्ष आणि जास्तीत जास्त सात वर्ष सश्रम कारावास अशी शिक्षा आहे. गर्भपात करणारी व्यक्ती ज्या जागेस मान्यता नाही अशा जागेवर त्या व्यक्तीने गर्भपात केल्यास गुन्हा मानला जाईल व त्यास कमीत कमी दोन वर्ष आणि जास्तीत जास्त सात वर्ष सश्रम कारावास अशी शिक्षा आहे.
मान्यता नसलेल्या जागेचा मालक ज्या जागेवर गर्भपात केला जातो त्यास गुन्हा मानला जाईल व अशा व्यक्तीस कमीत कमी दोन वर्ष आणि जास्तीत जास्त सात वर्ष सश्रम कारावास अशी शिक्षा आहे. म्हणजेच मान्यता नसलेल्या जागेवर गर्भपात करतो व त्या जागेचा मालक अशा दोघांनाही शिक्षा सांगितलेली आहे. परंतु शिक्षा केव्हा होत नाही? जर एखाद्या स्त्रीचा जीव वाचविण्यासाठी नोंदणीकृत व्यावसायिकाकडून गर्भपात केला असेल व जागेची मान्यता नसेल किंवा त्याने आवश्यक कायदेशीर पूर्तता केली नसेल तरीही अशा व्यक्तीस शिक्षेस पात्र ठरत नाही. बलात्कारासाठी काही अपवाद. सुप्रीम कोर्टात बलात्काराच्या केससाठी गर्भपाताची मर्यादा चोवीस आठवड्यापर्यंत वाढवली आहे. तसेच बलात्काराच्या केसमध्ये स्त्रीला मानसिक त्रास झाला आहे हे गृहीत धरले आहे. या प्रेग्नन्सीमुळे तिच्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम होतो, त्यामुळे तिला हे मूल नकोच असते, कारण या बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये ती सामील नसते. बलात्काराच्या केसमध्ये बलात्कार झाला, चौकशी झाली, कोर्ट केस झाली, त्याचा निकाल लागला अशा कुठल्याही गोष्टींचा विचार घेतला जात नाही. Consent form C. आधी उल्लेख केल्याप्रमाणे स्त्रीच्या संमतीशिवाय गर्भपात होऊ शकत नाही. ह्या फॉर्ममध्ये गर्भपात करणाऱ्या मुलीचं नाव, वय, पत्ता, गर्भपाताची जागा व त्याचे जागेचे नाव, ठिकाण हे सगळं दिलेलं आहे. अठरा वर्षाखालील मुलगी व अठरा वर्षावरील मतिमंद मुलगी हिचं गर्भपात करायचं असल्यास तिच्या पालकांची संमती लागते. हे संमतीपत्र किंवा ज्याला कन्सेंट फॉर्म सी असंही म्हण म्हणतात त्याचा नमुना असतो. ह्याचा फॉर्मॅट दिलेला आहे. त्यामुळे स्त्रीच्या संमतीला किती महत्त्व आहे हे दिसून येते. सदर फॉर्म तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेलच. या फॉर्ममध्ये खालील माहिती भरायची असते. प्रेग्नन्सी राहिली व गर्भपात करायचे ठरवले अशा वेळेस कुणाची मदत घ्यायची?
जर प्रेग्नन्सी राहिली व गर्भपात करायचे ठरवले अशा वेळेस जवळच्या शासकीय रुग्णालयात जाऊन चौकशी करावी. तिथे गर्भपाताची सोय नसल्यास अशी कुठे सोय आहे हे त्याच्याकडून समजेल. खाजगी दवाखान्यात किंवा हॉस्पिटलमध्ये जाऊन अशी परवानगी आहे का किंवा अशी सोय कुठे उपलब्ध होईल ह्याची चौकशी करावी. कुठलाही संकोच न बाळगता वै वैद्यकीय मदत घ्यावी. प्रतिबंधात्मक उपाय व घ्यायची काळजी. हॉस्टेलमध्ये एखादी मुलगी अनैतिक संबंधातून किंवा लैंगिक शोषणामुळे प्रेग्नंट राहिली तर वर सांगितल्याप्रमाणे वेळीच गर्भपात करून घ्यावा. बारा आठवड्यांच्या आत गर्भपात करून घ्यावा, कारण जसा उशीर होत जाईल तसे गर्भपातातल्या समस्या व गुंतागुंत वाढत जातील व स्त्रीचा मानसिक व शारीरिक आरोग्याला घातक ठरू शकते. अशा प्रेग्नन्सीच्या घटना घडू नये म्हणून काही काळजी घेणे आवश्यक आहे. जसं की सदर विषयी महिला वॉर्डननी हॉस्टेलमधील मुलींना गर्भधारणा होऊ नये म्हणून माहिती देण्यासाठी प्रशिक्षण आयोजित करावे. महिला वॉर्डन व हॉस्टेलमधील मुलींनी एकत्रपणे सदर विषयावर चर्चा व मॉनिटरिंग करावे. ज्या घटनांमुळे संबंध येऊ शकतात व गर्भधारणा होऊ शकते ते टाळण्यासाठी हॉस्टेलमध्ये बाहेरच्या कोणी व्यक्ती येताना किंवा जाताना हे कळण्यासाठी हॉस्टेलच्या प्रवेशद्वारावर सेक्युरिटी गार्ड चोवीस तास असणे, प्रवेशद्वारावर एंट्री रजिस्टर साधं व डिजिटल स्वरूपात असणे, प्रवेशद्वारावर एंटर व एक्झिट, आत व बाहेर जाण्याच्या दरवाजावर तसेच हॉस्टेलच्या आवारात सी सी टी व्ही असणे, सदर सी सी टी व्हीना रेकॉर्डिंगची सोय असणे, वैद्यकीय सल्लागारांना बोलावून गर्भनिरोधक साधनाविषयी माहिती घ्यावी व प्रशिक्षण आयोजित करावे. गर्भधारणेच्या वेळीस तपास लागण्यासाठी प्रेग्नन्सी किट ठेवावा. नियमित वैद्यकीय तपासणी करावी व शंका असल्यास प्रेग्नन्सी किटचा वापर करण्यास सांगावा. मुलींना मासिक पाळीची नोंद करणे सांगावी. अशा तऱ्हेने नको असलेल्या गर्भधारणेस प्रतिबंध होईल.